नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आजचा व्हिडिओ आहे आपला ऑगस्ट महिन्यात माझ्या गच्चीवर काय भाजीपाला आहे आणि त्याची काय अवस्था आहे. ॲक्च्युली या पावसाळी वातावरणामुळे ना माझ्या बागेचं भयंकर नुकसान झालेलं आहे. त्यात थोडीशी माझी पण चूक आहे, माझं थोडंसं दुर्लक्ष झालं. औषधाचा स्प्रे मी वेळेवर केला नाही. तर हा वालाचा वेल बघा, पानं पण खराब झालेत आणि शेंगा थोडीशी त्याला कीड लागायला सुरुवात झालेली आहे. शेंगा भरपूर लागलेल्या आहेत पण पानं बघा असे पांढरे पडलेत. काय झालं, धड पाऊस पण पडत नाही आहे आणि आभाळ मात्र कंटिन्यू आहे. थोडीशी कधीतरी बुरबुर होते, पण आभाळ असलं ना की ते वातावरण अजिबात चांगलं नाही आपल्या भाजीपाल्यासाठी. तो भाजीपाला तुमचा शेतात असू द्या किंवा गच्चीवर, घरच्या घराजवळच्या अंगणात म्हणजे परसबाग असू द्या, अजिबात ते वातावरण चांगलं नाही. तर भेंडीचे झाडं तर एवढे प्रचंड खराब झाले. खूप ॲक्च्युली माझ्या अगदी प्रायमरी स्टेजमध्ये मी याला स्प्रे करायला पाहिजे होता. पण तुम्हाला मी एक सांगते, तर भेंडी म्हणजे हा जो भुरी रोग येतो ना, ह्याच्यावर नीम ऑइलचा फारसा उपयोग होत नाही. अगदी प्रायमरी स्टेजला तुम्ही प्रिकॉशन म्हणून आधीच जर औषध मारत असाल ना तर त्याचा कदाचित उपयोग होत असेल. पण माझा अनुभव असा आहे की एकदा हा जर रोग बळावला ना त्याला नीम ऑइलनी फरक पडत नाही, मग त्याला केमिकलशिवाय पर्याय नाही. पण हे प्रचंड खराब झालेले झाडं मी आता काढूनच टाकते. सगळे भेंडीचे झाडं मी काढणार आहे. जे जे बागेमध्ये खराब झालेलं आहे ना ते सगळं मी आता काढून टाकणार आहे. आणि परत ती माती थोडीशी तापली ना, मधनं मधनं ऊन पडतं एखाद्या दिवशी, तर माती चांगली अशी खुरप्याने मी अशी उकरून देणार, मग त्याला थोडंसं ऊन मिळेल. मग याच्यात परत नव्याने सगळं खत वगैरे घालून निंबोळी पेंड वगैरे टाकून आणि मग नवीन भाजीपाला लावणार आहे. तर अशा प्रकारे बघा हे भेंडीचे सगळे झाडं मला काढायची आहेत आता, कारण की एवढं झालेत. आणि मुळात काय झालेलं आहे, त्या भेंडीचे झाडं मी ना कारल्याच्या क्रेटमध्ये लावलेले आहेत. कडेला कारल्याचा वेल आहे आणि तो असा वरती पसरला आहे, तर यांना ऊन पण मिळालं नाही, त्याच्यामुळे ते झाडं खूप लेगी झाली आहेत. लेगी म्हणजे असे दोन पानांमधलं अंतर खूप वाढलं, त्याच्यामुळे त्याला फळ पण खूप कमी लागलं, कारण की त्याचे जे नोड असतात ना तिथनंच भेंडी निघते. त्याच्यानंतर टोमॅटोचे झाडं पण काही खराब झाले, काही वांग्याचे झाडं खराब झालेले आहेत. इथे मिरच्या आहेत, मिरच्यांवर विशेष परिणाम नाही, पण हे बघा टोमॅटोचं झाड कसं असं काय शब्द याला काहीतरी ह्या रोगाला, असे पानं आकसतात बघा त्याचे, असे तसं झालेलं आहे ते. त्याच्यानंतर इकडे ॲपल बोर आहे. ॲपल बोरला आता बोरं लागलेले आहेत. ॲक्च्युली मला त्याला छाटायचं होतं पण बोरं दिसले त्याला, छोटे छोटे फुलं लागले, मग मी राहू दिले ते. तर त्याला आहेत पंधरा पंधरा वीस वीस बोरं एका झाडाला लागलेले आहेत. आणि हे मोसंबीचं झाड बघा, ह्या मोसंबीच्या झाडांनी मागच्या वर्षी मला सात मोसंब्या दिल्या होत्या. आत्ता पण त्याला भरपूर फुलं आले, पण संपूर्ण फुलं जळाले, एकसुद्धा राहिलं नाही, म्हणजे फळामध्ये रूपांतर झालं नाही. तर ते मी आता परत छाटून टाकल. मग इथे शेवगा लावलेला आहे.
याच्या पलीकडे एक मी दोडक्याचा वेल पण होता, दोन वेल एका क्रेटमध्ये लावले होते, ते पण मी काढून टाकले. भुरणी गच्च भरली होती. वांग्याचे पण हे झाडं जवळजवळ तीन आठवड्यापासून वांग्याला माझ्या काही लागलं नव्हतं, नवीन वांगं नाही की फुल नाही. तर आता फुलं लागायला सुरुवात झालेली आहे. नवीन आलेले पानं पण आता अगदी चांगले येत आहेत. इथे बीटरूट लावलं होतं ते पण खराब झालं. परत हे मला वाटतं राजमा, त्याच्यानंतर पालक, तर बघा पालक भयंकर खराब झाला. बाजारात जेव्हा जातो ना मार्केटमध्ये घ्यायला, पण ते लोकं पण सांगतात की पालक खूप खराब झाला आहे आमचा सगळा. आणि माझा पण बघा कधी पालक एवढा खराब होत नाही. तर हा सगळा पालक पण मी काढून टाकणार आहे आणि नवीन लावणार आहे. त्याच्यानंतर हे मिरच्या, मिरच्याचं झाड मात्र कशामुळं कसं वाचलं काय माहिती, हे मिरच्याचं झाड फार छान राहिलेलं आहे. त्याच्या शेजारचं मिरच्याचं झाड बघा खूप खराब झालं आहे. आणि मला तुम्हाला एक दाखवायचं आहे, जास्वंदीचं झाड माझं आपोआप असं सुकलं आहे, तर त्यात बहुतेकमध्ये फंगस काहीतरी असावं. पण त्याचमध्ये कुंडीमध्ये ना माझा मॉर्निंग ग्लोरीचा वेल आहे, त्याला छान फुलं येत आहेत, म्हणून मग मी तो हे झाड काढलं नाही. त्याची रिपोर्टिंग मी करू शकते, पण ह्या मॉर्निंग ग्लोरीच्या वेलासाठी मला ते काढावंसं वाटत नाही आहे, वाचू पण शकतं कदाचित ते. तर अशा प्रकारे हे वातावरणच एवढं खराब होतं ना की त्या वातावरणाचा एवढा परिणाम झाला, भयंकर नुकसान झालेलं आहे. तर आपण विचार करू शकतो, हा माझ्या एवढ्याशा जागेमध्ये एवढं नुकसान आहे, तर शेतकऱ्याचं ह्या दिवसात किती नुकसान होतं असं आपल्याला वाटतं. भाव भाजीपाल्याचे भाव खूप वाढले, पण त्याच्यामागे कारण हे असतं की त्याला यील्ड नाही मिळत, ह्या दिवसात उत्पन्न तेवढं निघत नाही आणि त्याच्यामुळं तो भाव वाढतो. व्हिडिओ तर आता संपला आहे. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.